राज्याच्या सांस्कृतिक वारशाला नवा आयाम देणारी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाला उजाळा देणारी खास मराठा पर्यटन रेल्वे नऊ जूनपासून सुरू होणार आहे. भारतीय रेल्वेच्या भारत गौरव टुरिस्ट ट्रेन उपक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज सर्किट या नावाने ही पर्यटन यात्रा राबवली जाणार आहे. या सहा दिवसांच्या खास प्रवासात रायगड, शिवनेरी, प्रतापगड, पन्हाळगड यांसारख्या ऐतिहासिक किल्ल्यांना भेट देता येणार असून करवीर निवासिनी अंबाबाईचे मंदिर, पुण्यातील लाल महाल, शिवसृष्टी, कसबा गणेश मंदिर तसेच भीमाशंकरचे ज्योतिर्लिंगही या यात्रेत समाविष्ट आहे. ही रेल्वे मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दादर आणि ठाणे स्थानकावरून नऊ जूनला रवाना होईल. I R C T C मार्फत ही यात्रा तीन वेगवेगळ्या श्रेणीत उपलब्ध आहे. इकॉनॉमी म्हणजे स्लीपर, कम्फर्ट ए सी तृतीय श्रेणी आणि सुपरियर ए सी द्वितीय श्रेणी. प्रत्येक पॅकेजमध्ये राहण्याची आणि भोजनाची सुविधाही दिली जाणार आहे. पर्यटन, इतिहास आणि श्रद्धेचा अनोखा संगम असलेल्या या यात्रेमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनकार्य, त्यांची विजयी मोहिमेची स्थळे आणि मराठा साम्राज्याचा शौर्यगौरव देशभरातील पर्यटकांना प्रत्यक्ष अनुभवता येणार आहे. अशाच माहितीसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.